गुड मॉर्निंग दारिस्ते. हे बघा आमचं घर. पावसात मस्त वाटतंय ना, सगळं हिरवंगार सगळीकडे. काय बात आहे. मग कालचा तरळ लावायचा व्हिडिओ बघितला की नाही माझा? बघितला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. आज आम्ही जाणार आहे फिरायला. हे बघा.
म्हणजे बायको
नमस्कार.
दुपारच्या नंतर पाहिजे आता पाठवून.
दे चहा आली. हो इकडे तयारी झाली ना, अजून जायचंय ना आपल्याला. हा माझी लगेच होईल, तुमची वेळ लागते. काय खाताय? डोसा आणि चटणी. अरे वा, आंबोळी चटणी बनते. बघू तरी. नाश्ता आहे आंबोळी चटणी, दोनच बस झाला मला बस. हे माझा नाश्ता. नाश्ता आता इकडे बसून एन्जॉय करायचा आहे या व्ह्यू मध्ये. गावी एकदम ऑथेंटिक नाश्ता, आंबोळी चटणी. मित्रांनो नाश्ता झाला आणि जोरात पाऊस चालू झालाय. आणि असा पाऊस आम्हाला फिरताना पण मिळाला तर मजाच येईल. गाडी धुतली गेली अशीच. ती आमची बघा पाऊस पडायला लागला म्हणून छत्री घेऊन भिजायला आले. उद्या परीक्षा आहे ना म्हणून भिजू नाही शकत आहे ना. चला चला, ते पण इकडे काय करतात आहे, कलम लावतात.
परवा परीक्षा आहे.
परवा परीक्षा, तेच कलम लावतात ते बघ. चल सावकाश, इकडे चिखल आहे. हे बघा कलम लावतात ते आमचं, काल दाखवली ती बाई कलम हा इकडे मागे लावलाय. अजून निघायला वेळ आहे आम्हाला, म्हणून तुम्हाला हे दाखवतोय, बघून घ्या. हे परत मिळणार नाही. तिकडे बघा ना काय मस्त वाटतंय. हे बघ कसे उभे आहेत.
एक थांब जरा, राहुलने नारळ दिलाय ना, थांब थांब नंतर चालताना जरा भर घालतो.
कुठे लावला? हा ही सगळी हळदीची पानं लागली तिकडे. आणि काका ह्याची पानं कुठे आहेत? आळूची तिथे आहेत. काय करतायत पप्पा? चूल पेटवत आहेत. पेटली का? हा ही बघा आळूची पानं बघ केवढी मोठी आहेत. घेऊन जायची आहेत मुंबईला जाताना. माझ्या भावाने इकडे आणून त्यांच्या घरातला नारळ वाटता, हा देवाऱ्यातला नारळ इकडे लावलेला, तर त्याला वाढ मिळावी चांगली म्हणून इथे आता त्याची स्थलांतर करतोय आम्ही इकडे.
घरातलं देवारातलं
आणि हा बघा इकडे हा शिफ्टिंग चालू आहे.
शिफ्टिंग चालू आहे.
त्याला कसं मस्त वाढ मिळायला पाहिजे ना, मग इथे मोठा खड्डा खणून राहुल बघताय ना? बघत असेल तर नक्की कमेंट करा.
हा, सबस्क्राईब पण करा.
हा मग
सगळं सांगावं लागतं रे तुम्हाला लोकांना.
बघा रे, बघा रे, काका बघ कसे बोलतात, सगळं सांगावं लागतं लोकांना रे. जाऊ दे, बघतात ते पण मोठे आपल्याला. <laughs> बघा मस्त खत टाकतो आधी. क्या बात आहे. बघ, हे कीटकनाशक आहे आणि हे खत आहे.
हे कीटकनाशक आहे, हे पावडर.
तेरा किडबीड येत नाही.
कीडबीड येत नाही ना.
होय.
मग माझ्या भावाने दिलेला झाड आहे तो, एकदम भरभरून नारळ लागले पाहिजे त्याला.
पाहिजे.
मग एवढा आवडीने आणून लावलाय त्याने. वा, बरोबर जागा मिळाली बघ कशी. हे बघा राहुल, मस्त लागलाय. आता यंशिका आणि ओवी तरी खातील आणि बाकीची लहान मुलं. <laughs> हा मी लावलेला आंबा इकडे आहे. आणि निशा काकीचा नारळ कुठे आहे तो?
हा बाबा,
अरे हा बघ, अरे वा, मस्त खत बीत घातलंय काय दिसतंय.
खत घातलं म्हणून सांग.
काकाने खत घातलं काकी. हा एकदम प्रॉपर प्रॉपर काळजी घेतली जाते इकडे. आमच्या वाडीत आहे ना सगळ्या टाईपची झाडं आहेत आम्ही लावलेली. आणि ही खास झाड आहे बघा तमालपत्राचं, आमच्या आबा काकांनी लावलेलं.
ते जेवणात ते तेजपत्ता वापर.
वास मस्तच आहे त्याचा. ही पण आली. असं झाडं लावताना असं करायला लागतं, असं उभं राहायचं नसतं साईडला.
काय करू मी आता?
काय नका करू, आता बाहेर जायचं नंतर. काल केलं ना शेती, तुम्ही लोकांना सांगा काका, का लोकांना बोला, अरे मी काल तरवा लावला, तुम्ही व्हिडिओ मध्ये लाईक कमेंट करत नाही.
पण लांबून आमच्याकडे झाड घातलं. मग लोकांना सर्व समजलं पाहिजे म्हणजे काय असतं.
बोला.
मी काल तरवा लावला शेतीत.
इकडे बघून बोला.
तुम्ही लाईक आणि कमेंट का नाही करत?
अरे <laughs> हा बस. काकांनी तिला हा पायावर नको मारू.
एकदा दाखवा नुसतं ती घेईल पायावर मला तर.
हा हळू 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 एक
काय घाण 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 लागतील.
हा, हे भाजी वाला.
गाणं लागेल गाणं.
हा
हा भाजीवाला.
सँडल.
हा, काल खाल्ली ती भाजी.
अच्छा, असा छोटा असतो कवळा.
हे जंगलात घेणार ते
हम्म
ते कसं ना आपोआप येतं काही बिया नाही काय नाही.
आपणच ते जुनं आहे तेच येतं परत.
हम्म बाकी सगळे तयार होत आहेत तोपर्यंत जरा इथे आजूबाजूला 2-3 शेजारी आहेत, त्यांच्याकडे जरा राऊंड मारून येतो. दोघंच जातोय. ओवी इकडे बाबांबरोबर खेळते मस्त पत्त्यांबरोबर.
9 8 इथं टाक.
तर आता आम्ही पहिले आमच्या वाडीतील पोलीस पाटील हेमंत सावंत यांच्या घरी चाललोय. आणि हे आमचं टेमकर देवालय, इकडे आमच्या गावची पूजा आहे, तर इकडे जायचं बाबा. हे गावची नाही, नाही रस्ता माहित
एक्सक्यूज मी, मी या गावचीच आहे. तुम्ही बोलले इकडून चल.
मी इकडून चल म्हणजे असं चल,
इकडून काय तुम्ही इकडून चल
गावी इंग्लिश मला नको.
तुम्हाला बोलता नाही
हे बघा, हे टेमकर देवालय, इकडे इकडे इकडेच जायचंय तिकडे.
म्हणून बोलले तुम्ही पुढे जा.
इकडे चल, तिकडे चल, इकडे चल.
हे नाही, हे एडिट होणार नाही.
मी काय काय कमेंट टाकेन बघा तुम्ही. इकडे चल, इकडे चल, जरा पुढे गेली की इकडे चल.
इकडे इकडे सरळ जायचं. काय दे माझी बायको गावची आहे, पण तिला कोणाच्या घरी नेत नाही ना, म्हणून रस्ता माहित नाही.
एक तर तुम्ही कधी कोणाच्या घरी नेत नाही म्हणून मला माहिती नाही.
ओरे ओरे ओरे, चला चला, माझ्या मागे झाला असेच कायम. तर हे बघा, हे आलं तुमच्या पोलीस पाटलाचं घर. हॅलो, काय म्हणता, मजेत? पप्पा कुठे आहेत? चला आम्ही आता निघतोय फायनली.
राधे भैया.
या या, बसा बसा.
थोडी सीट अशी हे करू का पुढे?
KokanDarshan, KokanDarshan, KokanDarshan.
दर्शन थोडी पुढे कर.
कोपरगाव कुणकेश्वरला.
कोपरगाव, पोखरबाव.
कोपरगाव, पोखरबाव, पोखरबाव, पोखरबाव.
कोकरबाग, कोकरबाव आणि कुणकेश्वर.
ऑस्ट्रेलिया.
चला ए बंद करा,
चला एन्जॉय करा मस्तपैकी.
पुम पुम
चला बाय.
चला बोला.
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगलमूर्ती
मोरया,
मोरया, जय सोय.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
चला तर आमची जर्नी तर चालू झाली आहे आणि त्यासोबत पाऊस पण मिळालाय आम्हाला. वा, हेच पाहिजे होतं आम्हाला. सगळ्यांकडून गाणं म्हणून घेऊया का आपण कोकणातलं?
नको रे, 10 वेळा बघतील.
अरे कोकणात आला, कोकणातलं गाणं नको म्हणायला.
गाणं 10 वेळा लोक फकतील फकतील लोक.
मग ऊन पाऊस आमका दोन्ही भेटला बघा,
हम्म हम्म.
है ना. इकडे बघ, ते पागले हे इकडे तरवा लावायची कामं चालू. पहिला स्टॉप जो असणार आमचा पोखरबाव मंदिर, गणपतीचं मंदिर. अरे थांबा ना पागल कुठली. ही मराठी शाळा किती मस्त वाटतं का, है ना, सुंदर दिसते.
7वीपर्यंत ना 10वी.
हडपीड हडपीड दर्शन बघ, हे बघ हडपीड, मी बोलली ना, हडपीडच्याच रोडने जातोय आपण.
हडपेड, हडपेड. अरे मम्मी काय हो बाबा हो, तुम्ही बरोबर.
माँ सब जानती है.
तर पोखरभावला जाण्याच्या आधी इकडे आम्ही थांबलोय हडपीडला. स्वामी समर्थांचं मठ आहे, मस्त मंदिर दिसतंय. चला, सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. श्री SwamiSamarthMath हडपीड. बघा हे मंदिर आहे, मस्त मोठं मंदिर आहे रे. आणि इथून एंट्री आहे. गणपती बाप्पा मोरया, श्री गुरुदेव दत्त आणि स्वामी समर्थ. जय श्री राम. श्री SwamiSamarthMath हडपीड, मस्त मंदिर आहे यार. चला लोक, पावसाला. परिसर पण भव्य मोठा आहे.
बाप्पा मोरया. खूपच सुंदर मंदिर आहे, नक्की विजिट द्या, हडपीड. तर हा झाला पहिला स्पॉट. आता दुसरा स्पॉट पोखरबाव मंदिर. आम्ही आहे शिरगाव.
शिरगाव.
ओके, शिरगाव मध्ये. आणि इकडे ही शाळा सुटली आणि आज शाळेत वाटतं एकादशीचा कार्यक्रम होता वाटतं, आषाढी एकादशीचा. मुलं बघा कशी चालली आहेत.
नऊवारी नेसले.
तर आम्ही आलोय आमच्या नेक्स्ट स्पॉट PokharbavGanpati मंदिर.
आपण अरे आपण गेलो होतो ना आपण नाना
या स्पॉटचा मी हो हो आपण गेलो
मी
बरोबर
हो.
तिसऱ्यांदा आणि आपण चौथ्यांदा होतो.
हे तिसऱ्यांदा का चौथा? हा,
आपण चौथ्यांदा होतो.
का?
अरे काच उघडी राहिली.
तिसऱ्यांदा.
तर या स्पॉटचा मी ऍक्च्युली व्हिडिओ बनवलाय माझ्या चॅनलवर आहे, पण आज आम्ही मुद्दाम आलोय कारण इकडे ना नदी वाहते बाजूनीच, ते बघायला. आवाज येतोय का मित्रांनो? ते बघा खाली इकडे. तर हा आहे परिसर आणि हे मंदिर जे आहे रस्त्यावरच आहे. चला रे आता बघ. आणि हे आहे ते श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, दाभोळे पोखरबाव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. चला मित्रांनो, आता तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो. Thank you बोलाल तुम्ही मला एवढा जबरदस्त व्ह्यू दाखवला.
मम्मी मग पाण्यात एक कॉईन टाकू दे ना.
हे बघा, वा बघा. जय श्रीराम, जय बजरंगबली. वा, हे बघा, हे बघा मासे कस बघा मंदिर आहे. एवढा सुंदर परिसर आहे हा. आणि पाणी बघा किती क्लिअर आहे, खूपच सुंदर. आणि तिथे ते शिवलिंग आहे.
आतमध्ये बघा लोक असे कॉईन टाकतात श्रद्धेने, विश मागून. आमची ओवी पण कॉईन टाकते. ओवी काय विश मागणार नंतर मला सांगा. हा
नाही,
सांगायची नसते काका, असं प्रे करा. अरे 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 टाका. तो आमच्या ओवीचा कॉईन तो खाली गेला तो.
टाक कशा पण टाक.
मस्त. बाकी कसं वाटलं स्पॉट?
खरंच सांगते, त्यांची बोली नाही.
ए, ऐक ना, ऐक ना.
<laughs> हे मासे आहे, तिला पकडा.
नंतर पावसाळ्यात ना,
हे आले आले ओवीचे बोट पकडायला आले. ते बघ, ते बघ, ते बघ.
इथे ते लोक असतात, काट्या टाकतात, काट्या तिकडे जा, तिकडे जा, धरून धरून.
बोट टाका, बोट. ओवी हात टाका.
हे तरी कमी आहे, लास्ट टाइम आम्हाला ते एवढं
हा, गुडघ्यापर्यंत
आले.
इथे जायला.
हे
मासे बघा कसे हातात जवळ येतात.
एक मिनिट, मला तिथे जाऊ दे, मला तिथे जाऊ दे.
तर दरवेळी मी या मंदिराकडे येतो आणि दरवेळी मला तेवढंच प्रसन्न वाटतं. बघा ना पाण्याला जोश किती भारी आहे. आपल्याला वाटतंय पण फोर्स भरपूर येतो ऍक्च्युली. फोर्स म्हणून तर जाऊ दे ना, म्हणजे ऍट your own risk. मग मी मागून काढा, मी येतोय. हा फोर्स दाखवायलाच मी व्हिडिओ काढतो. बघा पाय सरकला तर डायरेक्ट तिकडे. मस्त आहे ना? नक्की येऊन भेट द्या या मंदिराला. माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ आहेच, पण परत परत यायचं वाटतं या मंदिराकडे.
दिवाळीपर्यंत हे पाणी मिळेल, नंतर मग पाणी सुकतं.
एकदम फ्रेश फ्रेश पाणी एकदम. तर Ganpati is the best season असं म्हणेन मी इकडे यायला, कारण पाण्याचा जोश जरा कमी असतो, मग तुम्हाला क्रॉस करता येतं तिकडे. आता पण काही लोक क्रॉस करतात ज्यांना जोश आहे, पण मी म्हणेन की असं लांबून पण दर्शन घेता येतं, फक्त हे व्ह्यू एन्जॉय करायला यायचं. वा, पाण्याचा आवाज नुसता ऐकत राहिला तरी बरं वाटतं ना.
ते कामिंग म्युझिक ऐकतात ना युट्यूब वर व्हिडिओ असतात, त्यापेक्षा हे पाणी किती बेटर आहे.
हा, हे इकडे असं गुहेसारखं आहे, इथून हे असं पाणी येतं आणि मग असं जातं.
मासे दाखवले
दाखवले.
तुम्हाला? आठवतं पण उन्हाळ्यात आलो तिकडे पाय सोडून बसलो होतो आणि ते पाय पाण्याचं ओले करत होते, तेवढं पाणी होतं.
हा हो माहिती आहे. हे बघ असं जाऊ शकता तुम्ही,
But at your own risk,
बरं ॲट your own risk, कारण पाण्याची मस्करी नाही.
कारण की वाहवलं की वाहवलं.
तर दोन स्पॉट झाले आपले. आता तिसरा स्पॉट KunkeshwarMandir. हे सगळे जवळपासच स्पॉट आहेत, तर नक्की पावसाळ्यात आलात तर हे सगळे स्पॉट्स कव्हर करा, खूप सुंदर आहेत. अजून आपल्या कोकणात बघण्यासारखं भरपूर आहे म्हणा, पण जवळजवळ एका दिवसात जर कव्हर करता येईल तर असे हे स्पॉट आहे. चला, देवगड मधला मस्त आंब्याची बाग, कसं आंब्याची बाग कशी लावली आहे बघा, एकदम प्रॉपरली.
मुद्रा लाटा नाही दिसत तुला?
मंदिर पण दिसतंय ते बघा मग.
आंधळी. या हिला नाही दिसलं.
आता आमचा तिसरा स्पॉट KunkeshwarMandir. इथे नाही व्हिडिओ केलाय, हा काय व्हिडिओ आता करतोय ना. KunkeshwarMandir सुस्वागतम. आता पोचलोय आपण श्री क्षेत्र KunkeshwarMandir. ते रेनोव्हेशन केलंय. चला ओवी, मस्त चिऱ्यांचं बांधलंय पुन्हा.
तुम्हाला माहितीये पाठी समुद्र का आहे?
का?
कारण की हे शंकर भगवानचं मंदिर आहे बघा, नंदी तिथे तिथे.
हा बघा तुमच्या ओवीचं लॉजिक.
ओवी नाही, जवळ नको जाऊ बोलते मी तिला. हो, तिला बोलावतो पण मोठ्या हातात जवळ नको जाऊ.
वा, ब्युटिफुल, एकदम सुंदर. समुद्राचा लाटा बघा कशा भव्य आहेत पावसाळा असल्या कारण. आणि हे श्री क्षेत्र कुणकेश्वर.
बापरे, किती मोठं लाटा.
ते वेव्स किती अँग्री वेव्स असतात बघ, मस्त वाटतं.
This is looking like floods, man.
समुद्राचा हात आहे.
This is looking like floods.
कसं वाटतंय? मस्त फिरायला मजा येते ना?
मस्त मस्त, खरंच सुंदर,
आपलं कोकण किती किती सुंदर आहे आणि लोकांनी यायला पाहिजे, आहे की नाही?
खूप सुंदर. यायला पाहिजे, बघायला पाहिजे नक्की.
सुट्टी काढून, वेळ काढून काढून, है ना? हे कधी मिळणार आहे आपल्याला? हाय, वेळ काढून घ्या सगळ्यांनी, मजा करा.
बघा किती सुंदर आहे ते.
हा तेच. तर गाभाऱ्यात व्हिडिओ काढणं अलाउड नाहीये, पण इथे मंदिराच्या बाहेर पडलाच बघा. हो, आणि पायऱ्या खूप मोठ्या आहेत. वा, मस्त. मम्मी सावकाश आहे. हा बसा बसा. अनिता वा, इथे बसायला पण बेंच केलेले आहेत. काकी आणि ते तिकडे बसले, हात करा. हा, आणि हे मंदिर कसं वाटतंय?
मस्त, thank you so much.
Thank you.
तर तिसरा स्पॉट सुद्धा झाला. आता चौथा spot, I hope last spot, Gajbadevi मंदिर. तिथे चाललोय. केसीबी आमचा व्ह्यू खराब करायला आला तिच्या आईला.
थांब जरा, तिला जाऊ दे.
हा व्ह्यू बघा,
वा, उतरलो उतरलो उतरलो.
क्या बात है.
ऍक्च्युली आता तो जेसीबी पण चांगला वाटतो जात.
आपलं
आपलं कुणकेश्वर.
आलं का त्याचं?
वा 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 वा,
कोकण आहे, कोकण.
दिवसभर खुर्ची टाकून बसायला कसं वाटणार?
क्या बात है. मला अभिमान आहे मी कोकणी असल्याचा. हे मंदिराचा व्ह्यू पण मस्त आहे इकडून
असल कोकणी.
असं. तर आता आम्ही आलोय आमच्या चौथ्या स्पॉटवर, श्री GajbaDevi मंदिर. चला होई होई, आठवतं का इकडे आपण आलेलो पहिले? हा,
हा, इथे कोकमचा रस प्यायली होती.
कोकमचं सरबत.
सरबत.
मी पिणार आता, मला भूक लागली. मी सकाळी 8 वाजता नाश्ता केला माहिती आहे.
मी पण पिणार आहे, मला चांगलं वाटत.
चला हा स्पॉट बघा,
येऊन जा. इथे पण बीच आहे.
इथे पण बीच आहे. तर हे आहे मिठबाव मधील श्री GajbaDevi मंदिर. हा त्याचा परिसर आहे आणि हे मंदिर. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असत? <laughs> हे बघा, हे सुख आहे, हे सुख आहे, हे सुख आहे आणि हे माझं छोटस सुख.
पण हलतोय बघा हवे. ते झाडं
हे बघा माकडं, बघा माकडं, बाहेर माकडं, गाडीत माकडं.
गेले
हे बघा कशी बसली.
आणि काळं तोंड आहे बाबू, वेगळीच जमत आहे ग.
गाडी ड्रायव्हर माकड बघ.
हा बघ मोठं आहे रे शेपूट, बघ एवढी मोठी आहे त्याची फांदी, एवढी मोठी आहे त्याची शेपूट.
हा ना. हो, लटकू शकतात ते.
हे त्याच्या बॉडीवर एक हाय पिल्लू, ते बघा नीट, बघा नीट, अंगावर एक पिल्लू आहे.
कुठे? कुठले? ह्या
हा याच दिसला.
हा बेबी आहे,
आता आता चिपकून बसले.
छोटे आहे. हा, ते छान.
तर सगळी मंदिरं फिरून झाली, आता आम्हाला लागली भूक आणि आम्ही आता थांबलोय जेवायला. काय आहे ओवी, काय
परीस, एक मिनिट, परीस का?
परिस्का,
हा, काय ते लिहिलंय.
परिस्का, परिस्का आहे, परिस्का हॉटेलचं नाव आहे. इथे आता आम्ही जेवणार आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही सगळं. परिस्कामध्ये आता आम्ही जेवायला थांबतोय. काकीची पहिली व्हेज थाळी. ओ व्हेज टेम्पटिंग दिसते, असं वाटतं व्हेजच मागवलं पाहिजे आता.
भूक लागली.
<laughs> ते पण आहे. पहिले मसाला पापड,
भूक लागली.
सुरमई फिश फ्राय, पंजाबी चिकन थाळी कोकणात येऊन, <laughs> कोकणातून पंजाबी चिकन थाळी खातोय आम्ही.
सावंत.
तर फायनली आम्ही घरी पोहोचलोय. आता मी तर झोपतोय, पण ही बघा, ही पोरगी बघा, तिला कसली घाई झाली आहे. लगेच आता रेनकोट घालून बाबांना जबरदस्ती करते, तरवा काढायला जाते.
हे बघा.
हा, हे बघ, पाय बी वर करून सगळी रेडी एकदम. हे पागल झाली आहे ही गावी येऊन. हा, आता बाबा चहा पितील आणि मग घेऊन जातील. ओके, तरवा काढायला. Okay okay.
Okay okay.
तर चला आता हा व्हिडिओ मी एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.